आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर car service. Maruti Suzuki car सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील वीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता car craft services private limited, plot number एकवीस, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा. उद्याची बैठक महायुतीची की राणे समर्थकांची असा सवाल करत माजी आमदार वैभव नाईकांनी डिवचलाय. आगामी निवडणुकांसाठी त्यांनी भाष्य केलंय. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. उद्यापासून अर्ज भरण्यासाठी सुरुवात होणार आहे. या संबंधी बोलण्यासाठी आपल्यासोबत माजी आमदार वैभव नाईक साहेब आहेत. नाईक साहेब, उद्यापासून उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात होते जिल्हा परिषद पंचायत समिती. काय असेल शिवसेनेची नेमकी भूमिका, ठाकरे शिवसेनेची भूमिका काय असेल सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये?
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आम्ही पन्नास जागावर आणि जे पंचायत समितीच्या शंभर जागावर आम्ही निवडणुकीच्या इच्छुक उमेदवारांचे अर्ज मागवलेले आहेत. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाबूराव धुरी, शिवसेना नेते सतीश सावंत, सुशांत नाईक आणि मी आम्ही वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये आम्ही त्याचबरोबर रुपेश राऊळ आहेत, बाळू परब आहेत, अमरसेन सावंत, ही सगळी मंडळी आम्ही वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये आम्ही उद्यापासून अर्ज घेऊन मुलाखती घेण्याचं काम आम्ही येणाऱ्या दोन दिवसामध्ये करू. आणि जे आमच्यासमोर येतील अशा पक्षांशी सुद्धा आमची बोलणी सुरू आहेत. योग्य पद्धतीने जर बोलणी झाली तर आम्ही त्यांच्यावर एकत्र बोलून ह्या निवडणुका लढू. परंतु या निवडणुकीमध्ये आपण बघितलं असाल की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जलजीवनचा प्रश्न आहे, ज्या अनेक योजना आज पूर्णपणे बंद आहेत. अनेक म्हणजे शंभर टक्के योजना बंद आहेत. पाच वर्षात एकही योजना या सरकारला पूर्ण करता आली नाही. त्याचबरोबर आज अनेक शाळा मराठी प्रत्येक गावामध्ये एक शाळा बंद पडलेली आहे. प्राथमिक शाळामध्ये पंचक्रोशीमध्ये शाळा बंद पडलेल्या आहेत. त्या संदर्भात या सत्ताधाऱ्यांनी कुठली भूमिका घेतलेली नाही. घर बांधणीची जे परवानगी होती त्यासुद्धा ग्रामपंचायतीकडे आता नाही आहेत. आणि त्यामुळे सगळे विषय घेऊन आम्ही सत्ताधाऱ्यांच्या विरोधात ही निवडणूक लढवणार आहोत आणि हे प्रश्न आम्ही लोकांपुढे घेऊन जाणार आहोत.
विविध प्रश्न आपण घेताय असं म्हणताय. एकंदरीत नगरपंचायत असेल आणि महानगर आता सध्याची झालेली निवडणूक आहे, यामध्ये तसं म्हणावं तसं बहुमत मिळालं नाही, तरी देखील कसं पाहता ह्या निवडणुकीचं सध्याच्या?
आपण नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये सत्ताधारी दीपक केसरकरांची आपण मुलाखत तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी ऐकली की ते सुद्धा हतबल झालेत. म्हणजे दहा हजारापेक्षा जास्त पैसे वाटले असं तेच स्वतः सांगतायत. आणि त्याचबरोबर इतर पक्षाचे लोकांनी सुद्धा कशा पद्धतीने पैसे वाटले म्हणजे दोन्ही सत्ताधाऱ्यांनी. आणि आता मला बघायचं आहे की जे निलेश राणे सत्ताधारी पक्षावर आरोप, भाजपवर आरोप करत होते की भाजपने पैसे वाटलेत म्हणून आणि ते पैसे अडवलेत. आता हे दोघं युती करतात असं मला आजच काही बातम्यावरून समजलं. युती करताना ते कसे पैसे वाटतायत हे सुद्धा मला याची वाट बघतोय मी की कशा पद्धतीने युती करतायत, भाजपला मागच्या पद्धतीने कशा पद्धतीने ट्रोल करणार किंवा कशा पद्धतीने त्यांचे पैसे पकडून दिलेले आहेत. तीच माणसं रणजित देसाई, तौटे किंवा ही जी माणसं होती किंवा विशाल परब यांच्यावर क कशा पद्धतीने त्यांचे पैसे करण्यासाठी त्यांना टार्गेट केलं होतं. आज त्या माणसांना घेऊन कसा प्रचार करतात त्याची वाट मी बघतोय आणि योग्य पद्धती वेळी मी ते बोलेन.
निश्चित उद्या ही पत्रकार परिषद महायुतीची होते, पण दुसरीकडे बघितलं तर महाविकास आघाडी सिंधुदुर्ग जिल्ह्यात होणार की शिवसेना सोबत लढणार, त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही आता आम्ही शिवसेना आम्ही हे हे पन्नास ठिकाणी आम्ही जिल्हा परिषदच्या आणि शंभर टक्के पंचायत समिती मागितले आहेत. आम्ही त्या त्या तालुक्यामध्ये आम्ही त्या त्या कार्यकर्त्याची त्या त्या पक्षाची कोणाची युती करायची असेल ती आम्ही या ठिकाणी करू. आणि शिवसेनेला जास्तीत जास्त सीट येण्यासाठी काय करावं लागेल, कोणाला घ्यावं लागेल, कोणाला वजा करावं लागेल, ह्याचं नियोजन आम्ही त्या त्या तालुक्यातल्या लोकांना आम्ही मुभा दिलेली आहे. आणि उद्या महानगरपालिकेचा निकाल आहे, तो निकाल झाल्यानंतर वरिष्ठसुद्धा या ठिकाणी येतील आणि त्यानंतर आम्ही पुन्हा एकदा हे करू. दिवस कमी आहेत त्यामुळे ही सगळी जोडणी आम्हाला करायची आहे आणि त्याला दिवस कमी, पण आम्ही निश्चितपणे ह्या सीट लढ लढवणार आहोत.
उद्या एक शेवटचा प्रश्न, उद्या महायुतीची पत्रकार परिषद आहे, बैठक देखील आहे राणे यांच्या, खासदार राणे यांच्या मार्गदर्शनाखाली, कसं बघताय याकडे?
नाही, महायुतीची बैठक बैठक आहे की राणे समर्थकांची बैठक आहे? कारण महायुतीमध्ये हे पक्ष आहेत, ह्या पक्षाला न जुमानता काही दिवसापूर्वी एक मेळावा झाला होता आणि तो फक्त नारायण राणेंचा मेळावा होता आणि त्यामुळे ते आपल्या समर्थकांनाच त्या ह्याच्यात घेत आहेत. त्यामुळे शिंदे आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी जाऊ नये, जे राणे समर्थक असेल त्यांनाच तिकीटं मिळणार आहेत उद्या. त्यामुळे शिंदे आणि भाजपच्या कार्यकर्त्यांना काय मिळणार हे आता येणारा काळ ठरवेल. परंतु त्यांनी आठ दिवसापूर्वी पक्षाला, दोन्ही पक्षांना आव्हान दिलेलं आहे की या जिल्ह्यामध्ये फक्त राणे कुटुंबीय आहे, त्यामुळे आमची लढाई ही राणेंविरुद्ध असणार आहे.
निश्चित त्यांची लढाई राणेंविरुद्ध असणार असं वैभव नाईक यांनी सांगितलं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणसाद live, कणकवली.